सामान्यकाळातील 28वा रविवार, वर्ष तिसरी. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, एखाद्या व्यक्तीनं सेवाभावी, परोपकारी आणि संवेदनशील वृत्तीतून आउट ऑफ वे जाऊन आपल्यासाठी एखादं सत्कृत्य, एखादं सत्कर्म किंवा एखादं फेवर आपल्यासाठी केलं तर त्या व्यक्तीची अपेक्षा असते, ती एक ह्युमन टेंडन्सी असते की आपण त्या व्यक्तीची प्रशंसा करावी, आपण त्या व्यक्तीचं कौतुक करावं. प्रशंसेचे, आभाराचे, कृतज्ञतेचे आणि स्तुती सुमनांचे दोन गोड शब्द त्या व्यक्तीसाठी आपल्या मुखामधून बाहेर पडावेत. वास्तविक सगळ्यांचीच तशी अपेक्षा नसते, परंतु आपण कोणास ग्राह्य आणि गृहीत धरू नये. Nobody should take us and our favour for granted असेही बऱ्याच वेळेला आपणास वाटत असतं. व्यक्तीची प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो तशी अपेक्षा नसली तरी एक शिष्टाचार म्हणून, एक गुड मॅनर्स म्हणून, एक गुड जेस्चर म्हणून, मानवी जबाबदारी आणि कर्तव्य म्हणून प्रशंसेचे, आभाराचे दोन शब्द आपल्या मुखामधून बाहेर पडावयास हवे. परंतु ती नुसती फॉर्मॅलिटी आणि नुसता औपचारिकपणा नको. आभाराचे ते दोन शब्द आपल्या हृदयाच्या, आपल्या अंतकरणाच्या गाभारातून यायला हवेत. मग समोरच्या व्यक्तीलाही बरं वाटतं. आपली कोणीतरी दखल घेतली, आपली कोणीतरी कदर केली, याचं आंतरिक सुख आणि समाधान त्या व्यक्तीला अनुभवता येतं. हा मानवी स्वभाव आहे. काही त्याला अपवाद असू शकतात, पण आपण कोणालाच, इवन परमेश्वराला देखील आपण गृहीत आणि ग्राह्य धरू नये. अशा या बाबतीत आपल्यावरती अनंत उपकार करणाऱ्या त्या स्वर्गीय पित्याला, देवपुत्र म्हणून आपला तारण करणाऱ्या त्या प्रभू येशू ख्रिस्ताला आणि आपल्यामध्ये निवास करणाऱ्या, आपलं संरक्षण करणाऱ्या त्या पवित्र आत्म्याला देखील आपण गृहीत आणि ग्राह्य धरू नये. परमेश्वराला वाटत असेल आपण एक श्रद्धावंत म्हणून परमेश्वर आपल्यावरती करीत असलेल्या उपकाराबद्दल आपण त्याला धन्यवाद दिले पाहिजेत, त्याचे आपल्यावरील उपकार आपण स्मरले पाहिजेत, त्याबद्दल कृतज्ञतेचे दोन शब्द त्या परमेश्वरासाठी आपल्या मुखामधून बाहेर पडले पाहिजेत. बंधूंनो आणि भगिनींनो, राजाच्या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या पहिल्या वाचनामध्ये महारोगानं पछाडलेला नामान संदेष्टा अलिशा याच्या सांगण्यावरून यार्देन नदीत 7 वेळा बुचकळ्या मारल्या.
आणि दैवी सामर्थ्यानं, कृपेनं चमत्काररित्या त्याचं कुष्ठ गेलं आणि त्याचं शरीर लहान मुलाच्या शरीरासारखं झालं. नामान संपूर्णतः बरा आणि शुद्ध झाला. इस्रायली लोकांच्या परमेश्वरावरील त्याचा विश्वास वाढला. तो इस्रायली परमेश्वराला संपूर्णतेने शरण गेला. इस्रायली परमेश्वरानं आपल्यावरती केलेल्या त्या अनंत आणि अमर्याद उपकाराबद्दल देवाचे आभार मानण्यासाठी, त्या इस्रायली देवाला धन्यवाद देण्यासाठी, प्रभू ठाई आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ज्या परमेश्वरानं त्या सेवाभावी सेवकाचा वापर करून आपणास रोगमुक्त केलेला आहे, त्या देवाच्या माणसाला, त्या संदेष्टा अलिशाला तो नामान नजराणा घेऊन गेला. परंतु अलिशानं त्या सोन्या चांदीच्या नजराण्याचा स्वीकार केला नाही, ही एक दुय्यम बाब आहे. परंतु रोगमुक्त झालेल्या त्या नामानं परमेश्वराचे प्रेम, परमेश्वराची दया, परमेश्वरानं आपल्यावरती केलेले उपकार ग्राह्य आणि गृहीत धरले नाहीत. कृतज्ञता व्यक्त करण्याची इच्छा नामांच्या मनी निर्माण झाली, हे खूप महत्वाचं आहे, हे विशेष आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये महारोगानं पछाडलेले, सहाय्यासाठी प्रभूच्या नावानं जोराच्या आवाजात ओरडून याचना करणारे 10 कुष्ठरोगी प्रभू येशूच्या अंगी असलेल्या शक्तीनं, सामर्थ्यानं वाटेतच बरे होतात. याचकाला भेटण्यासाठी निघालेले 10 कुष्ठरोग्यांपैकी केवळ एकच प्रभूचे आभार मानण्यासाठी, प्रभूला धन्यवाद देण्यासाठी परत येतो. ते दुसरे 9 जण प्रभूकडे परत न आल्याबद्दल प्रभू येशू त्यांच्याविषयी खंत व्यक्त करतो. बाकीचे 9 जण कोठे आहेत? त्यांना प्रभूला भेटण्याची, प्रभूचे मनस्वी आभार मानण्याची, प्रभूला मनापासून धन्यवाद देण्याची गरज त्यांच्या मनात निर्माण झाली नाही काय? प्रभूच्या नावानं मोठ्यानं ओरडणारे, गयावया करून विनंती याचना करणारे बरे झाल्यावर प्रभूला आपलं तोंड दाखवायलाही माघारी फिरले नाहीत, याचं प्रभू येशू ख्रिस्ताला देखील वाईट वाटलं. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानं आभार मानत असलेल्या त्या एका व्यक्तीला विचारलं, ते 9 जण कोठे आहेत? बंधूंनो आणि भगिनींनो, त्या 9 जणांच्या बाबतीमध्ये असं हे का घडलं? प्रभूशी ते अशा प्रकारे का वागले? का ते प्रभूकडे आभार मानण्यासाठी, प्रभूला धन्यवाद देण्यासाठी परत आले नाहीत?
का त्यांनी प्रभूठायी आपली कृतज्ञता व्यक्त केली नाही? यावर एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपण गांभीर्यानं चिंतन आणि विचार मंथन करणं हे गरजेचं आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, असं आपल्या बाबतीत घडतं का? प्रभूचं प्रेम, प्रभूची कृपा, प्रभूचं सामर्थ्य, प्रभूची आपल्यावरती केलेली दया आपण ग्राह्य आणि गृहीत धरतो का? गरज असेल तेव्हा संकट समयी मोठमोठ्याने ओरडून रडून प्रभूकडे याचना करायची, गयावया करायची, प्रार्थनेसाठी इथं तिथं जायचं, प्रभूच्या चरणाशी लोटांगण घालायचं आणि आपणास हवं असलेलं मिळाल्यावरती प्रभूकडे पाठ फिरवायची. त्याने संकट समयी आपल्यावरती केलेले ऋण आपण क्षणार्धात विसरून जायचं. गरज सरो आणि वैद्य मरो असं आपल्यापैकी काही जणांच्या बाबतीमध्ये का घडतं? ज्या विश्वासानं तन मन एकवटून आपण प्रभूकडे मागतो ती गोष्ट आपणास प्राप्त झाल्यावर, आपल्या मनीची इच्छा पूर्ण झाल्यावर त्याच विश्वासामध्ये आपणापैकी काही जण का टिकून राहत नाहीत? आभार मानण्यासाठी केवळ एकच जण परतला, 9 जण परतले नाहीत. यावर मनन चिंतन करीत असताना त्या परमेश्वराच्या पवित्र आत्म्याच्या साहाय्यानं आणि प्रेरणेनं काही गोष्टी मला स्फुरलेल्या आहेत आणि त्याच मी चिंतनासाठी आणि आत्मपरीक्षणासाठी आपल्या समोर ठेवू इच्छितो. बंधूनो आणि भगिनीनो, एक शोमरोनी प्रभूकडे आभार मानण्यासाठी परतला, कारण विश्वासानं त्यानं प्रभू येशू ख्रिस्ताला हाक मारली होती. प्रभूच्या वचनावरती विश्वास ठेवून याजकाला भेटावयास तो निघालेला होता. मनी विश्वास असल्यामुळेच तो शोमरोनी संपूर्णतः बरा झाला. ज्या क्षणी आपण बरे झालेलो आहोत याची जाणीव त्याला झाली, त्या क्षणी तो याजकाला न भेटता ज्या प्रभू येशू ख्रिस्तानं त्याच्यासाठी हे महान महत्कृत्य केलेलं होतं त्याला प्रथम दर्शनी भेटण्याची तीव्र इच्छा त्या शोमरोनी व्यक्तीच्या मनी निर्माण झाली. बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्तामुळेच हे साध्य झालेलं आहे यावर त्यानं संपूर्णतः विश्वास ठेवला. त्या विश्वासानंच त्याला प्रभू येशूकडे मागे खेचलं. प्रभूकडे येण्यास, त्याला धन्यवाद देण्यास, त्या परमेश्वराचा गौरव करण्यास भाग पाडलं. प्रभूचरणी नतमस्तक होण्यास तो पुन्हा परतला. म्हणूनच शुभवर्तमानाच्या शेवटी प्रभू येशू त्या शोमरोनी माणसाला म्हणाला, उठ, जा, तुझ्या विश्वासानं तुला बरं केलं आहे.
बंधूंनो आणि भगिनीनो, राहिलेले ते 9 जण प्रभूकडे परतले नाहीत. याचं कारण म्हणजे ते विश्वासामध्ये कमी पडले. प्रभूच्या नावानं मोठ्यानं ओरडणारे आणि म्हणणारे, अहो येशू गुरुजी, आम्हावर दया करा, हे शब्द त्यांच्या मुखामधून बाहेर पडले खरे, परंतु त्यांच्या मुखामधून निघणाऱ्या त्या वाक्याला विश्वासाचा मजबूत आणि भक्कम असा पाया नव्हता, आधार नव्हता. त्यांचा विश्वास हा वरच्यावरती होता, मनी आणि हृदयी तो मुळावलेला नव्हता, गरजेपुरता कामापुरता तो मर्यादित होता. विश्वासात कमकुवत असून देखील प्रभू येशू ख्रिस्तानं प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो त्यांना हवं असलेलं दिलं. जे हवं होतं ते मिळाल्यावरती ज्याने त्यांना ते दिलं, ज्याच्यामुळे त्यांना ते लाभलं, त्या प्रभू येशू ख्रिस्ताला ते क्षणार्धात विसरून गेले. वरच्यावरती असलेला तो विश्वास तिथंच संपला, विश्वासाचा प्रवास तिथंच खुंटला, तिथंच थांबला आणि तिथंच तो संपुष्टात आला. विश्वासाला पूर्ण विराम मिळाला. बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशूनं त्यांच्यासाठी केलेलं महान कृत्य त्यानं ग्राह्य धरलं. प्रभू येशू ख्रिस्ताला त्यानं गृहीत पकडलं. They took Jesus and his miracle for granted. तिथंच त्यांच्या विश्वासाचं गाडं फसलं, विश्वासाचं गाडं तिथंच अडलं आणि तिथंच थांबलं. म्हणून ते प्रभूकडे परत आले नाहीत, माघारी फिरले नाहीत. प्रभू येशू ख्रिस्ताला धन्यवाद देण्याची गरज त्यांना वाटली नाही. बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू आपल्यासाठी करीत असलेल्या गोष्टी बऱ्याच वेळेला त्या 9 कुष्ठरोग्यांप्रमाणे आपण ग्राह्य व गृहीत धरतो. परमेश्वराचे आपल्यावरील ईश्वरी उपकार कधी कधी आपण क्षणार्धात विसरून जातो आणि देवाला धन्यवाद देण्याचे, देवाचे आभार मानण्याचे आपल्याकडून कधी कधी राहून जातं. बंधूंनो आणि भगिनीनो, त्या शोमरोनी इस्माप्रमाणे आपण विश्वासात वाढलो तर प्रभूला आपण कधीच ग्राह्य आणि गृहीत धरणार नाहीत. रविवार पवित्र पाळताना, प्रत्येक रविवारी पवित्र मिसा बलिदानामध्ये सहभागी होत असताना आठवड्यामध्ये त्या परमेश्वरानं माझ्यासाठी काय काय केलेलं आहे त्याचं स्मरण करून परमेश्वराच्या त्या सत्कृत्याबद्दल, त्या उपकाराबद्दल त्याला रविवारच्या पवित्र मिसा बलिदानामध्ये धन्यवाद देण्यास आपण कधीच कमी पडणार नाहीत, विसरणार नाहीत. आमेन.